जोडीदार जेव्हा विवाहबाह्य संबंध ठेवतो तेव्हा स्वतःकडे कसे लक्ष द्यावे? विवाह ही केवळ दोन व्यक्तींमधील नाते नसून ती भावनिक, मानसिक आणि सामाजिक बांधिलकी असते. या नात्यात परस्पर आदर, विश्वास आणि निष्ठा या घटकांचा समावेश असतो. परंतु जेव्हा जोडीदार विवाहबाह्य संबंध ठेवतो तेव्हा ही निष्ठा भंग होते आणि ही परिस्थिती व्यक्तीला भावनिकदृष्ट्या खूप मोठा धक्का देते. अशा प्रसंगी स्वतःला सांभाळणे आणि पुढील मार्ग शोधणे महत्त्वाचे असते. हा लेख या विषयावर मानसिक, भावनिक आणि वैयक्तिक दृष्टिकोनातून विचारमंथन करतो. विवाहबाह्य संबंध, परिणाम आणि मानसिक प्रभाव. विवाहबाह्य संबंध उघड झाल्यावर मनात येणाऱ्या भावना आणि विचारांचा गुंता मोठा असतो. ही परिस्थिती आपल्याला खालीलप्रमाणे मानसिक आणि भावनिक परिणाम करते. नंबर 1, आत्मविश्वासाचा ऱ्हास. जोडीदाराच्या विश्वासघातामुळे आपला आत्मविश्वास खालावतो. माझ्यात काही कमी आहे का किंवा मीच अपयशी ठरले का, असे विचार मनात घोंगावू लागतात. नंबर 2, असुरक्षितता आणि अपमानाची भावना. आपल्याला असं वाटतं की आपण दुर्लक्षित आहोत किंवा आपले महत्त्व जोडीदाराच्या जीवनात कमी झाले आहे. यामुळे असुरक्षितता वाढते. नंबर 3, आर्थिक आणि सामाजिक दबाव. विश्वासघातामुळे केवळ भावनिक परिणाम होत नाही, तर कधीकधी कौटुंबिक आणि सामाजिक समस्यांनाही तोंड द्यावे लागते. स्वतःकडे लक्ष देणे का महत्त्वाचे आहे? अशा कठीण काळात स्वतःकडे लक्ष देणे म्हणजे केवळ भावनिक सावरणे नाही, तर स्वतःच्या शारीरिक, मानसिक आणि सामाजिक गरजा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणे. हे स्वतःचा आत्मसन्मान पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी आवश्यक आहे. पुढील गोष्टी यासाठी उपयोगी ठरतात. नंबर 1, भावनांना सामोरे जा. आपल्या भावनांना नाकारू नका. जोडीदाराच्या विश्वासघातानंतर उद्भवलेल्या दुःख, राग आणि अस्वस्थतेला स्वीकारा. या भावनांशी प्रामाणिक राहणे हेच वेदना कमी करण्यासाठी पहिला टप्पा आहे. आपल्या भावनांची मांडणी करा. आपल्या भावना लिहून ठेवा. एखाद्या विश्वासू मित्राशी किंवा काउन्सिलरशी बोलून त्या वाटून घ्या. भावनांची अभिव्यक्ती केल्याने मन मोकळं होतं. नंबर 2, स्वतःच्या शारीरिक आरोग्याची काळजी घ्या. नियमित व्यायाम करा. ताणतणाव आणि निराशा कमी करण्यासाठी नियमित व्यायाम महत्त्वाचा आहे. योग, ध्यान किंवा चालणे यामुळे मनशांती मिळते. आरोग्यदायी आहार घ्या. आरोग्यदायी आणि पोषणयुक्त आहार आपल्या शरीराला बळकट करतो. हळूहळू आपली ऊर्जा पातळी सुधारते. झोपेची काळजी घ्या. ताणामुळे झोप कमी होते. झोपेसाठी विशिष्ट वेळेचे पालन करा आणि झोपण्यासाठी शांत वातावरण तयार करा. नंबर 3, मानसिक आरोग्यावर काम करा. तज्ज्ञ मदतीचा विचार करा. जर परिस्थिती खूपच असह्य वाटत असेल तर मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला घ्या. थेरपीच्या मदतीने तुम्हाला योग्य दृष्टिकोन मिळू शकतो.
ध्यान आणि ताणतणाव व्यवस्थापन. ध्यान, श्वसनाचे व्यायाम किंवा तणाव व्यवस्थापनाचे तंत्र शिकून मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. नंबर 4, स्वतःला पुन्हा ओळखा. स्वतःचे ध्येय ठरवा. स्वतःच्या आयुष्याचे नवीन ध्येय ठरवा. एखादी नवीन कौशल्य शिकणे, करिअरमध्ये प्रगती करणे किंवा स्वतःच्या आवडींवर लक्ष केंद्रित करणे यातून सकारात्मक ऊर्जा मिळते. आपले सामाजिक जाळे मजबूत करा. कुटुंबीय आणि मित्रांशी संपर्क वाढवा. त्यांच्याशी संवाद साधून भावनिक पाठिंबा मिळवा. स्वतःला क्षमा करा. जोडीदाराच्या कृतीसाठी स्वतःला दोषी समजू नका. स्वतःच्या चुका स्वीकारा, पण त्यामधून शिकण्याचा प्रयत्न करा. नंबर 5, संबंधांचे पुनर्मूल्यांकन करा. संवाद साधा. जोडीदाराशी संवाद साधून या परिस्थितीचा विचार करा. तोपर्यंत कोणतेही निर्णय घेण्याची घाई करू नका. निर्णय घेण्याची तयारी करा. कधीकधी नात्यात बदल करणे अपरिहार्य असते. नातं टिकवायचं की त्यातून बाहेर पडायचं याचा विचार करून निर्णय घ्या. विवाहबाह्य संबंधांवर मात करण्यासाठी शास्त्रीय दृष्टिकोन. शास्त्रीय संशोधनाने सिद्ध केले आहे की अशा परिस्थितीत व्यक्तीने खालील गोष्टींवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. नंबर 1, भावनात्मक लवचिकता, इमोशनल रेझिलियन्स. ताणतणावाच्या प्रसंगी सकारात्मक विचार ठेवणे आणि आव्हानांना सामोरे जाण्याची तयारी ठेवणे. नंबर 2, स्वतःच्या मूलभूत गरजांवर लक्ष केंद्रित करणे. मॅस्लोज हायरार्की ऑफ नीड्स नुसार व्यक्तीने सर्वप्रथम स्वतःच्या मूलभूत शारीरिक आणि भावनिक गरजांवर काम केले पाहिजे. नंबर 3, संपर्काचे महत्त्व, अटॅचमेंट थेरी. यानुसार व्यक्तीला भावनिकदृष्ट्या आधार मिळाला तर ती वेगाने सावरू शकते. नंबर 4, माफ करण्याची कला, फॉरगिव्हनेस थेरपी. याच्या मदतीने आपण जोडीदाराच्या वागणुकीमुळे होणारे दुःख कमी करू शकतो. माफी म्हणजे नातं परत आणणे नव्हे, तर आपल्या वेदनांपासून स्वतःला मुक्त करणे होय. जोडीदाराच्या विश्वासघातानंतर स्वतःकडे लक्ष देणे म्हणजे स्वतःला मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या सशक्त बनवणे. या प्रवासात वेळ लागतो, पण प्रत्येक छोट्या पावलाने आपण स्वतःसाठी एक चांगलं आयुष्य तयार करू शकतो. जीवनात आलेल्या या प्रसंगांचा उपयोग स्वतःला नव्याने शोधण्यासाठी करा, कारण अखेरीस तुमचं समाधान आणि तुमचं आरोग्य सर्वात महत्त्वाचं आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.